DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महापालिकेने सुरू केलेली साफसफाई ठेकेदारीची पद्धत तात्काळ रद्द करून रोजंदारी मानधनावर सफाई कामगार भरती करावी, यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून मेहत्तर समाज संघर्ष समितीच्या वतीनं निवेदन देत पाठपुरावा करण्यात येत आहे. मात्र याकडे महापालिकेकडून दुर्लक्ष केलं जात असल्यानं आता नाशिकमधील मेहत्तर समाज संघर्ष समिती आक्रमक झाली असून मंगळवारी नाशिक महापालिकेसमोर सफाई ठेका रद्द करण्याच्या मागणीसाठी आक्रमक पवित्रा हाती घेत निदर्शनं करण्यात आली. तसेच विविध मागण्यांचं निवेदन अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांना देण्यात आलं. दरम्यान यावेळी महापालिका प्रशासनाविरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली. येत्या काही दिवसात महापालिका प्रशासनाने ठेकेदारी पद्धत बंद करून रोजंदारीवर सफाई कामगार भरती केली नाही तर आगामी काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
या ठिकाणी आलेले. नुकताच माननीय आयुक्त साहेबांनी 800 850 लोक नव्याने ठेक्यामध्ये घेण्यासंबंधी एक नोटीस काढली होती. त्यावेळेस आमचे नेते सुरेश मारू आणि सगळ्या कर्मचाऱ्यांनी आयुक्तांची भेट घेऊन आम्ही त्यावेळेस सांगितलं, त्यावेळेस आयुक्तांनी सांगितलं ठीक आहे, आपण तूर्त ते स्थगित ठेवू. मात्र त्यांची निविदा दिलेल्या अटी शर्तीमध्ये दुरुस्ती करून परत ते नोटीस काढण्यात आली. हा वाल्मिकी मेघवाल मेहता समाजावर व तत्सम बेरोजगारावर मोठ्या प्रमाणावर अन्याय आहे. याकरिता सफाई कामगार भरती करण्यात यावी. कायम त्यांच्या शासनाची जर कायम सफाई कामगारांची वेतन श्रेणीनुसार जर भरती करायला शासनाची मंजुरी घ्यायची असेल तर ती पाठवावी. मात्र त्या पावेतो ते 800 850मध्ये 300 तरी वाल्मिकी मेघवाल मेहता समाजाच्या बेरोजगारांना संधी देण्यात यावी अशी आम्ही विनंती यांच्याकडे केलेली. त्याचबरोबर जो शासनाने जात वैधता प्रमाणपत्र सफाई कर्मचाऱ्यांकडून मागणी केलेली, शासनाने त्याच्यावर बंदी आणलेली असताना सुद्धा तरी ती मागितली जाते, ती रद्द करण्यात यावी. ते संबंधी मॅडमनी आदेश दिलेले आहे का ते घेण्यात येऊ नये. येणाऱ्या समितीच्या बैठकीमध्ये त्याच्यावर निर्णय घेऊन कोणाकडूनही दाडपागे कमिटीच्या अनुषंगाने जे भरतीमध्ये समाविष्ट झालेले त्यांच्याकडून जात वैधता प्रमाणपत्र मागितले जाणार नाही, किंबहुना त्यांना तात्काळमध्ये सेवेमध्ये घेतलं जाईल असे याप्रमाणे हे केलेलं आहे. सुरेश मारू.
माहिती दिली.
आज नाशिक महानगरपालिकेमध्ये सफाई कामगारांचं शिष्टमंडळ आणि सर्व सफाई कामगार हे आयुक्तांना भेटण्यासाठी आले असता आयुक्त साहेब रजेवर असल्यामुळे आणि आयुक्त साहेब नसल्यामुळे आम्ही झगडे मॅडमला आज भेटलेलो आहे. नाशिक महानगरपालिकेमध्ये सर्व विभागामध्ये मोठ्या प्रमाणात ठेकेदारी पद्धत या लोकांनी लागू केलेली आहे. ठेकेदारीच्या माध्यमातून मलिदा खायचा, भ्रष्टाचार करायचा, ठेकेदाराला प्रोत्साहन द्यायचं आणि नाशिकच्या लोकांचा, कर भरणाऱ्या नागरिकांचा पैसा हा उधळपट्टी म्हणून उडवायचा, असं काम महानगरपालिका प्रशासनाकडे चालू आहे. याच्या निषेधार्थ आम्ही वेळोवेळी आंदोलन केलेले आहे. महानगरपालिकेने 700 सफाई कामगार आउटसोर्सिंगनी भरलेले, त्याला आमचा विरोध असताना महानगरपालिकेने ते भरलेले आहे. परंतु आज 700 लोक भरलेले असतानाही परत 875 लोक भरण्यासाठी तातडीने, अत्यंत तातडीने निविदा महानगरपालिकेने आचारसंहिता लागू होण्या अगोदर अत्यंत घाईघाईत आचारसंहिता लागण्याच्या एक दिवसापूर्वी त्यांनी जाहिरात काढली. अशी महानगरपालिकेला काय आवश्यकता पडली? नाशिकमध्ये असा कुठली रोगराई निर्माण झाली, असा कुठला रोग आला महानगरपालिकेमध्ये की त्यांना इतक्या लवकर इतकी तातडीने ही जाहिरात काढावी लागली? बरं, जाहिरात तर काढली, पण ठेकेदाराला डोळ्यासमोर ठेवून बेकायदेशीर ठेकेदाराच्या सोयीने भ्रष्टाचाराला चालना मिळेल, नियम डावलून, महानगरपालिकेचे नियम अटी शर्ती सर्व डावलून ती जाहिरात काढलेली होती आणि त्या जाहिरातीवर आम्ही आक्षेप घेतलेला आहे. आम्ही आक्षेप घेतल्यानंतर स्थानिक आमदार सन्मान्य देवयानीताई फरांदे मॅडम यांनी पण याच्यावर हरकत घेतलेली आहे. सन्माननीय आमदार राहुलजी ढिकले यांनी पण या जाहिरातीवर हरकत घेतलेली आहे. एका विशिष्ट ठेकेदाराला डोळ्यासमोर ठेवूनच जाहिरात कशी निघते अशी सर्वांनी हरकत घेतल्यानंतर आयुक्तांनी ही जाहिरात दुरुस्त करून आम्ही जाहिरात काढू असं म्हटलेलं आहे. याचा अर्थ ठेकेदारी काय बंद करणार नाही. म्हणजे जेव्हा आम्ही आपल्या वर्तमानपत्रामध्ये वाचलेलं आहे की 15 दिवसात आम्ही जाहिरात दुरुस्त करू आणि ठेका देऊ म्हणून, पण या ठेकेदारीला आमचा विरोध आहे. आम्ही मेघवाळ मेहतर वाल्मिकी समाज संघर्ष समिती व सर्व सफाई कामगारांतर्फे आम्ही वेळोवेळी आंदोलन केलेलं आहे. जर मी आपल्या माध्यमातून इशारा देतोय, जर महानगरपालिकेने जर शिरस्ताच्या नावाखाली बेकायदेशीर काम केलं, गरीब लोकांवर, वर्षपरंपरा सफाई पेशा करणाऱ्या लोकांवर, या तरुणांवर जर अन्याय केला आणि ठेकेदारांनी जर सफाई कामगार भरले किंवा जाहिरात निघाली याबद्दल ज्यांनी कारवाई केली तर नाशिक महानगरपालिकेमध्ये पूर्ण महानगरपालिका मुख्यालय येथे मैला फेकू आंदोलन करू आणि पूर्ण अधिकाऱ्यांवर आम्ही मैला फेकू आणि मैला फेकू आंदोलन करू, वेळ प्रसंगी आत्मदहन करू आणि मोठमोठे आंदोलन आम्ही या ठिकाणी पुकारणार आहोत. तरी मी आयुक्तांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की जी आपण काढलेली जी निविदा आहे ती तत्काळ रद्द करण्यात यावी आणि रोजंदारी मानधनावर सफाई कामगार भरून नाशिकच्या बेरोजगार तरुणांना सामावून घेण्यात यावं, अशी मी मागणी आयुक्तांकडे आम्ही करतोय. यासह सफाई कामगारचे विविध प्रश्न होते. ज्या अनुकंपाच्या लोकांना फरकाची रक्कम अदा केली, एका एका कर्मचाऱ्याला 4-4, 4-4, 5-5 लाख रुपये अदा केले, पण आमचे जे सफाई कामगार लहान पार्टी कमिटीचे त्यांना एकही रुपये दिलेला नाहीये आणि म्हणून अनुकंपा धारकाप्रमाणे.
Bureau report, DNA Nashik News, Nashik.